स्वागतम, सुस्वागतम, शुभस्वागतम. मान्यवरांचं या ठिकाणी प्रवेशनास त्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत.
तुमचं प्रोडक्शन का?
या ठिकाणी मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. माननीय नामदार श्री जयकुमार गोरे साहेब, मंत्री ग्रामविकास व पंचायत राज, महाराष्ट्र राज्य.
ठीक आहे, त्यांना पाहिजे.
हॅलो. राज्यातील ग्रामीण भागातील गरिबी निर्मूलन, ग्रामीण भागातील गरिबी व जोखीम प्रवण महिलांना समृद्ध, आत्मसन्मानाचे व सुरक्षित जीवन जगता यावं यासाठी त्यांच्या सर्वसमावेशक लोकशाही तत्वावर आधारित स्वयंचलित समुदाय संस्थांची निर्मिती करून आहे. मंडप मालकांना विनंती आहे की स्टॉल मधले फॅन सुरू करावे. या ठिकाणी माननीय नामदार श्री श्री जयकुमारजी गोरे साहेब, मंत्री ग्रामविकास व पंचायत राज, महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर माननीय नामदार श्री नरेंद्रजी पाटील साहेब, अध्यक्ष अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ या ठिकाणी उपस्थित मान्यवर हे स्टॉलला भेट देत आहेत. त्याचबरोबर श्रीमती यास्मिन नागराजन आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सातारा, तसेच माननीय श्री विश्वास सी, प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा सातारा या ठिकाणी स्टॉलला भेट देत आहेत. त्याचबरोबर जिल्हाधिकारी माननीय श्री संतोष पाटील साहेब, तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक सातारा माननीय श्री समीर शेख. धनाचे आज आठवण होते ती सावित्रीची. सौंदर्याचं प्रतिबिंब एखाद्या नितळत्या झऱ्यामध्ये जसं दिसावं, पावित्र्याचा आणि मांगल्याचा प्रवाह जसा नदीच्या पात्रामधून वाहत जावा, तसं सावित्रीचं आयुष्य आणि सावित्रीच्या अंगावरचं लुगडं हे कायमस्वरूपी झिजत राहिलं. मात्र त्याच्यातून एक सुगंध दरवळत राहिला, तो सुगंध होता पावित्र्य.
ते तुम्ही बनवलं का?
हा, मी स्वतः हो, स्वतः बनवलं.
स्वतः बनवलं?
मी स्वतः बनवलेलं आहे. सॉरी, माझं नाव प्रीती रामचंद्र वंजारी. मी क्षेत्रमाहुलीतील गुरुकृपा बचत गटातून आहे.
हे कितीला एका याची किंमत काय?
600 रुपये.
600 रुपये.
हां.
किती वेळ लागतो बनवायला?
2 दिवस जातात.
एक बनवायला?
हा, पण पूर्ण बॉडीपासून, बॉडी सुद्धा मी तयार करते, कापडी येते.
एक एक टीम बनवायला आपल्याला 2 दिवस.
हा हा.
आणि खर्च किती लागतो?
त्याच्या ह्याच्यावरती अवलंबून असतं प्रत्येकाच्या, म्हणजे आता हे शिवाजी महाराजांची ड्रेपरी त्याच्यावरती, म्हणजे प्रत्येकाच्या बाहुलीच्या ड्रेपरीवरती 300 350 जातो.
साधारणतः किती खर्च येतो? 300-350ला एक पडले जातो, 2 दिवस जातात.
ज्वेलरी वगैरे सकट.
आणि सर, एक थीम बनवतात बरं का, म्हणजे लग्नाच्या संदर्भातली एक थीम असेल, जागरण गोंधळाची थीम आहे.
जागरण गोंधळ, वारकरी सेट, तुमची जशी असेल तशी थीम करून देते मी. Thank you sir.
तर आपण त्यांना एक Theme बनवायला सांगितले, सावित्रीबाईची एक थीम.
नमस्कार मॅडम सर, नमस्कार सर.
ते वाठार.
हां, वाठार.
गणेश पापड.
हां, गणेश पापड.
100 रुपये ना, बरं.
हां हां.
किती पापड?
हे पापड 1 किलो 90 बसतात आणि असं 100रात का ना, म्हणजे ह्याच्यात 200 रुपयेत का नाही, 100 रुपयाचे पापड आहेत, पण त्यात 16-17 बसतात, पण 75ला मी विकते. हां.
ते बंद केलं सर आपण आता.
हो, जाऊ दे. हायला फोटो काढायचं होतं देताना.
काढलाय की त्यांनी.
पण
देताना कुठे पण घेतले कुठं आपण त्यांनी.
असं हातात देताना.
काढलाय नाही गे, हा बघताना आलाय की त्यांच्या ते उघडून देताना.
होय. हो, जाऊ दे मग, असं दे तुम्ही पापड
आता कार्यक्रमाचं हे झालंय काय?
हां.
मित्रांनो, व्हिडिओ सबस्क्राईब करा. कसा वाटतोय नक्कीच सांगा.
आशा तोडल्या गेल्या.
आता या ठिकाणी साहेब भेट देतात, आपण जाणून घेऊया काय सांगतात काय नाही.
समाजात नवसंजीवनी देण्याचं नवीन आशा आणि नवा दृष्टिकोन निर्माण करण्यात, आताच्या भाग्यरेषा बघण्यापेक्षा सळसळत्या धबधब्यांवरती लक्ष केंद्रित, नवा आकार देत स्वतःची स्वप्न साकार करण्याचं काम.
हो, बघितलं ते.
आपण आता पुढच्या महिन्यात जे स्पोर्ट्स घेणार आहोत ना, त्यांना खूप आवडले.
हो, चालेल.
आता आमच्या स्पोर्ट्स डे मध्ये पण याचीच.
काल म्हणलं तर देखील आपण
सन्माननीय मंत्री महोदय हे प्रत्येक स्टॉलला भेट देत आहेत, आपुलकीने जाणून घेत आहेत की ते जे काही प्रोडक्ट निर्माण केलेलं आहे. सर्वांना विनंती की आपले मोबाईल फोन करावे,
जवस चटणी येते सर,
हे सायलेंट मोड वरती ठेवावे किंवा स्विच ऑफ करून ठेवावे.
ती शेंगदाणा चटणी आणि कढीपत्त्याची पण चटणी बनवली आपण. हा, कढीपत्त्याची.
असा बॅनर बनवा तो लावायला.
हो हो.
सन्माननीय मान्यवर या ठिकाणी प्रत्येक स्टॉलला भेट देत आहेत. स्वयंसहाय्यता समूहातील महिलांनी उत्पादित केलेल्या उत्पादनांचे प्रदर्शन व विक्री. मिनी सरस 2025 मानवी जत्रा. सर्वांना विनंती की आपले मोबाईल फोन करावे.
आज या साताऱ्यामध्ये स्टॉल लागले, आपण पाहिलं कोण कोण भेटलं काय, आणि बरेच नेते मंडळी किंवा गव्हर्मेंट सर्वंट वगैरे, पोलीस अधिकारी किंवा राजकीय मंडळी देखील या ठिकाणी आले. आणि आता आपण पाहूया कोण कोण पत्रकार आलेत, जाणून घेऊया. चला तर जाणून घेऊया आपलं नाव काय आहे, काय सांगताय नाव?
माझं नाव आमिर शेख आहे. मी वेगवान साताराचा संपादक आहे. मी पण आज या स्टॉलला व्हिजिट दिलेली आहे.
हां, तर आपण काय करता जाणून घेऊया.
माझं नाव अजित सोनवणे.
काय करता आपण?
मी पत्रकारच म्हणून काम करतो. माझं टाइम्स नावसाठी आणि माझं स्वतःचं पब्लिक TV म्हणून चॅनल आहे, यासाठी काम करतो. आता सध्या आपण या मालिनी हे उद्घाटनामध्ये
सामील झालो या.
सामील झालो.
आणि या ठिकाणी आणखीन पहा कोण आहे. सर आले ते जाणून घेऊया. सर, नाव सांगा आपलं.
मी संतोष नलावडे, TV9 मराठीचा रिपोर्टर आहे मी.
आपलं TV9चं माईक दाखवा घ्या आम्हाला.
नाही, ते काय आता हे असं.
धन्यवाद.
समीर शेख, जिल्हा पोलीस अधीक्षक सातारा, अधिकारी जिल्हा परिषद सातारा, माननीय श्री विश्वास पीठ प्रकल्प संचालक, सर्व मान्यवर हे स्टॉलला भेट देत आहेत. जिल्हा परिषद खाते प्रमुख व शासनाचे जिल्हास्तरीय अधिकारी आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावरती येऊन स्थानबद्ध व्हायचं आहे. भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष माननीय विक्रमजी पावसकर साहेब, आपले या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत.
सर, या की मुलाखत घेऊया एक थोडी मुलाखत घेऊया.
नवा श्वास नवा दृष्टिकोन, बलशाली भारताचं स्वप्न साकार होत असताना.
तर चालू केलेलं नाही, मी चालू याला भेट द्यायला आलो आणि उमेदच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचा जो विषय आदरणीय मोदीजींनी घेतलेला आहे आणि महिला किती सक्षम होऊ शकतात, महिलांच्या पाठीशी सरकार उभा असेल, महिलांच्या पाठीशी बँका उभ्या राहतील, महिलांच्या पाठीशी समाज उभा राहील, तर महिला स्वतःच्या पायावर उभा राहून स्वतःचा संसार उभा करू शकतात आणि संसार उभा करून अनेकांचे संसार चालवू शकतात. ही ताकद, ही शक्ती महिलांना उमेदनं दिलेली आहे आणि त्या माध्यमातून आपण सगळेजण बघताय की हा एक स्टॉल, या स्टॉलच्या मागं अनेक महिला काम करतात. हा एक ब्रँड घेऊन इथं येतात, पण त्यासोबत अनेक महिलांनी याच्यामध्ये त्यांच्या हाताला काम मिळतं. घरी बसून, घरात, गावात राहून त्या महिला काम करतात आणि त्यातून आर्थिक संपन्नता येते, कुटुंब चालवायची क्षमता तयार होते. आणि हे काम या माध्यमातून आज आपण सगळेजण बघताय की आमच्या महिला भगिनी उमेदच्या माध्यमातून स्वयंपूर्ण होतात, स्वतःच्या पायावर उभा राहतात. की ज्या महिला कोणावर तरी अवलंबून होत्या त्या महिला आता सक्षम होऊन पुढे येत आहेत. हे उमेदचं यश.
हां भाऊ, आता लाडकी बहीण योजनेचे काय थकीत हप्ते राहिले त्या बंद होणार अशी चर्चा होते, त्याबद्दल काय सांगता?
अरे यार, मला कळत नाही आहे, तुम्ही कुणाकडून ह्या माहित्या घेऊन येता आणि कुणाकडून माहिती घेऊन प्रश्न विचारता. लाडकी बहीण योजना ही सरकारची योजना, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची च्या सरकारची योजना आहे. 5 वर्ष ही योजना बंद होणार नाही. लाडक्या बहिणीचा हप्ता एकच आता चालू महिन्याचा राहिलेला आहे. 26 तारखेच्या आत लाडक्या बहिणीचा हप्ता पोचेल आणि लाडक्या बहिणीची चिंता लाडक्या बहिणींचं सरकार करेल, काळजी करू नका.
भाऊ, सोशल मीडियाच्या माध्यमातून एक मेसेज फिरते, माणदेश जिल्ह्याची निर्मिती होणार आहे. काय कलेक्टर साहेबांनी काल प्रेसमध्ये सांगितलं की असा कुठलाही प्रस्ताव जिल्ह्याकडून गेला नाही.
म्हणजे वास्तविक असा प्रस्ताव अजून समोर आलेला नाही. काही कल्पना काही लोकांच्या होत्या या संदर्भात. काही लोक काम करतात, काही तर दुष्काळी पट्ट्यात काम करणारी जी लोकं आहेत, जो दुष्काळी पट्टा म्हणजे माणदेशी पट्टा, जो पूर्वीपासून आपण त्याची चर्चा करतो, खानापूर, आटपाडी, कवठे महांकाळपासून जो मान खटावपासून फलटण असा जो दुष्काळी पट्टा येतो, त्या दुष्काळी पट्ट्याचा एक वेगळा जिल्हा व्हावा अशी अनेक दिवसापासूनची काही कल्पना काही लोकांच्या आहेत आणि त्या कल्पना प्रत्यक्षात अजून तर तशा अनुषंगाने काही पुढं कारवाई झालेली नाही. तुमच्या माध्यमातून समजलेली आहे.
भाऊ, पालकमंत्र्यांचा विषय कधी क्लिअर होईल, कधीपर्यंत?
झालं तर स्वागत कराल का त्याचं?
झालं तर बिलकुल स्वागत करू, पण हे करत असताना शेवटी फक्त दुष्काळी भाग एकत्र करून जिल्हा विकसित जिल्हा तयार होईल असं समजायचं काही कारण नाही. महाराष्ट्रातून मुंबई आणि महाराष्ट्र हा वेगळा होऊ शकत नाही. अशा पद्धतीनं सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा, काही भागात कमी विकास झाला असेल, काही भागात विकास झाला असेल, आणि या सगळा समन्वय करून जिल्ह्याची निर्मिती, भौगोलिक परिस्थिती, लोकांची मानसिकता, त्या भागाची आवश्यकता, त्या भागाच्या विकासाची आवश्यकता, या सगळ्याचा विचार करून ते करायला लागेल. आणि त्यामुळं नक्की नवीन जिल्ह्याच्या निर्मितीच्या संदर्भात सरकार जेव्हा कधी विचार करेल तेव्हा या सगळ्या गोष्टी समोर येतील.
भाऊ, पालकमंत्री पदाच्या बाबत काय नेमकं कधीपर्यंत चित्र क्लिअर होईल?
तुमची सगळी सूत्र संपलेली आहेत, <laughs> तुमच्या सत्रांचे अंदाज संपलेले आहेत. तेव्हा आमच्या मुख्यमंत्री महोदयांनी ठरवलेले आहे, ज्या दिवशी सूत्र माहिती त्याची बंद करतील त्या दिवशी पालकमंत्री पदाची नेमणूक होईल.
पण 26 जानेवारीला होईल.
26 जानेवारीच्या आधीपर्यंत होईल?
बिलकुल होईल, काय अडचण येणार नाही. 26 जानेवारीला पालकमंत्रीच ध्वजारोहण करतील, अजिबात अडचण.
Okay.
Thank you. Thank you. Thank you.
मी मान्यवरांना विनंती करतो की स्वागत. स्वयंसहायता समूहातील महिलांनी उत्पादित केलेल्या उत्पादनांचे प्रदर्शन कुमारजी गोरे, मंत्री ग्राम विकास व पंचायत राज, महाराष्ट्र राज्य. श्रीमती याशनी नागराजन, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांचे स्वागत करण्याची विनंती करतो. यानंतर माननीय आपण स्वागत करावं आहे. मान यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. यानंतर आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्याची विनंती श्री विश्वासित साहेब, प्रकल्प संचालक यांना विनंती करतो की आपण आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
मंत्री गोरे साहेब, उपस्थित मान्यवर, खाते प्रमुख, गट विकास अधिकारी, तालुकास्तरीय आणि जिल्हा 7,000 कुटुंब या उमेद अभियानाशी जोडली गेलेली आहेत. हे अभियान मुख्यत्वे 10 सूत्रीवरती कार्यरत आहे. या अभियानाचा मुख्य जे घटक आहे त्याच्यामध्ये गटबांधणी, प्रशिक्षण, महिला इतके कर्मचारी या अभियानांतर्गत कार्यरत आहेत. गेल्या 3 वर्षाचा बँकांचा कर्ज पुरवठा आपण बचत गटांना पाहिला तर 2022-23 मध्ये 149 कोटी कर्ज.
अभिमानाने सांगते ती बाई आहे, युगकर्त्या शिवबाची ती आई आहे. अभिमानाने सांगते ती बाई आहे, युगकर्त्या शिवबाची ती आई आहे. कुशीत तिच्या पराक्रमाची स्वातंत्र्याची, कुशीत तिच्या पराक्रमाची स्वातंत्र्याची बीजे रोवली. अशीच ही आजच्या युगाची रणरागिणी आहे, अशीच ही आजच्या युगाची रणरागिणी आहे. लखपती दिदींचा या ठिकाणी सन्माननीय मान्यवरांच्या हस्ते सत्कार होत आहे. रोहिणी प्रकाश पाटील, श्रद्धा सागर कोरडे, स्वप्नाली जितेंद्र जाधव, मेघा धनंजय कुंभार, अश्विनी निलेश पवार, जयश्री शिवाजी जमदाडे, कुसुम चंद्रकांत गवळी, अंकिता गणेश राजपुरे, लता. घरकुलच्या लाभार्थींनी तयार राहायचं आहे. व्यासपीठावरती लखपती दिदींचा या ठिकाणी सन्मानपत्र देऊन सन्मान होत आहे. प्रत्येक घरात उद्योजक निर्माण झाला पाहिजे या आशेनं माननीय प्रधानमंत्रीजी नरेंद्र मोदीजी भाई व माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब 3 कोटी लखपती दिदी महिलांना नवी ओळख देण्याकरता उमेद अभियानाला त्यांची मदत होत आहे. स्वागत. तुमचे हात किती सक्षम आहेत हे स्वागत म्हणल्यानंतर दिसतं. स्वागत. धन्यवाद. यानंतर प्रधानमंत्री आवास योजना लाभार्थींचा प्रातिनिधिक स्वरूपातील ई गृहप्रवेश सोहळा या ठिकाणी. यामधील रुबीना सलाउद्दीन शेख त्यांना चावी देऊन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते घरकुल पूर्ण केलेले आहे. यानंतर कराड तालुक्यातील पालमधून आशा प्रल्हाद भोंडे, घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जळमटांना जुन्या जाळले पाहिजे. खटावमधून बोंबाळे जुलेखा रमजान मुलानी. यानंतर जुलेखा रमजान मुलानी.
त्यानंतर तयार राहायचं आहे सातारा रामकृष्ण नगर जयश्री काशीनाथ काळभोर. त्यानंतर तयार राहायचं आहे फलटणमधून नांदल या ठिकाणून हिराबाई दत्तात्रय सरक. यानंतर हिराबाई दत्तात्रय सरक आणि त्यानंतर यशवंतनगर वाईमधून शकुंतला गणेश पवार. घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जळमटांना जुन्या जाळले पाहिजे, रोप लावायचे या अधीवर पुन्हा भर उन्हाळ्यातही पोचले पाहिजे. कालचा पावसाळा जरी जाचला तो धीराने इथे नांदले पाहिजे. महाआवास अभियान सन 2024-2025. आणि यानंतर तयार राहायचं आहे कराड. कराड.
जीवन अभियान आणि या उमेदच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यातील आमच्या महिला भगिनींचा आज या ठिकाणी सत्कार समारंभ, त्याचबरोबर घरकुलाचं वाटप, त्याचबरोबर महिलांचं वेगवेगळ्या व्यवसायाच्या निमित्ताने जे कौटुंबिक घरी उत्पादन केलेल्या वास्तूचं विक्री आणि प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमाला आपल्या जिल्ह्याचे नेते, आपल्या महाराष्ट्र राज्याचे मंत्री, ग्रामविकास व पंचायत राज्य महाराष्ट्र राज्याचे मंत्री आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब, आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर आदरणीय संतोषजी पाटील साहेब, त्याचबरोबर आदरणीय समीरजी शेख आमचे SP साहेब, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आज उमेदच्या माध्यमातून महिलांना खूप चांगली ताकद, अर्थसहाय्य, त्यांनी उत्पादन केलेल्या मालाला चांगला बाजारभाव मिळाला पाहिजे याच्यासाठी सातत्याने प्रयत्न करणाऱ्या आमच्या श्रीमती नागराजजी मॅडम, त्याचबरोबर उमेदचे विश्वासजी, त्याचबरोबर अंकुशजी मोठेसाहेब, आमच्या सातारा जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद सदस्य, व्यासपीठावर बसलेले सातारा जिल्ह्याच्या वेगवेगळ्या पदावर काम करणारे आपले अधिकारी वर्ग, बंधू आणि भगिनींनो, देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी एक वेगळा संकल्प केला होता की ग्रामीण भागामधील असणारा शेतकरी, ग्रामीण भागातील असणारी महिला व्यवसायाच्या निमित्ताने जोडली गेली पाहिजे. आणि ह्यामुळेच महाराष्ट्र राज्य सरकार उमेद या संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या ग्रामीण भागातली महिलांना व्यवसायाच्या निमित्ताने प्रशिक्षण, व्यवसाय करण्याकरिता विविध बँकेमधून कर्ज उपलब्ध करून देणं आणि व्यवसाय करण्याकरिता व्यवसायाच्या निमित्ताने निर्माण झालेल्या वस्तूला एक चांगला बाजारपेठ मिळाली पाहिजे याच्यासाठी सातत्याने प्रयत्न करत असतात. मुंबईमध्ये BKCच्या एका मोठ्या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो. महाराष्ट्रातल्या जवळजवळ 2000 विविध महिला महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातून त्या ठिकाणी आल्या होत्या आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या मालाची विक्री त्या ठिकाणी झाली आणि ग्रामीण भागाच्या महिलांना एक चांगला आधार त्या ठिकाणी मिळाला. मला आठवतं की राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकदा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी काही चांगल्या योजना आणल्या आणि या योजनेमधून ग्रामीण भागावरती जास्त लक्ष केंद्रित केलं. आपण जर पाहिलं की कोरोनाच्या महामारीच्या नंतर ज्या वेळेला देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इम्पोर्ट बंद झाला होता त्यावेळेला पंतप्रधानांनी भूमिका घेतली होती की छोट्या व्यवसाय करणाऱ्या असणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी ताकद दिली पाहिजे आणि त्यालाच आधार धरून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी खूप भरीव असं काम केलं. आज राज्याचे माझ्याकडे महामंडळाची जबाबदारी आहे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, या महामंडळाच्या माध्यमातून आज 2 महिला भगिनींची स्टॉलला आम्हाला भेट देता आली. एकीचं कौतुक करणं फार गरजेचं आहे, कारण तिने मधमाशाच्या प्रकल्पाचा पूर्ण अभ्यास केला, परंतु बँकेमधून कर्ज घेतलं तर व्याज कसं भरणार असा प्रश्न निर्माण झाला होता. परंतु सातारा जिल्हा बँकेने तिला आधार दिला आणि तिच्या सासऱ्यांनी त्या ठिकाणी कोऑपरेटिव्ह बँक आहे म्हणून त्या ठिकाणी मॉर्गेज दिलं आणि त्या भगिनीने जे मधमाशामधून मध निर्माण करण्याचं जे प्रशिक्षण घेतलं होतं तिचा त्याचा फायदा झाला आणि आज त्यांना सातारा जिल्ह्याकडनं एक खूप चांगला लखपती दिदी म्हणून पुरस्कार मिळाला. अजून एक भगिनी भेटली की जिने स्वतःहून सांगितलं की आम्ही पहिली सुरुवात अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातून 7 लाखाच्या कर्जामधून केली. ते कर्ज फेडल्यानंतर त्याच बँकेने आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या योजनेमधून मला 10 लाखाचं कर्ज मिळालं आणि 35% आम्हाला त्या ठिकाणी सबसिडी मिळाली. या सगळ्या योजना जर आपण बारकाईने बघितल्या तर ग्रामीण भागातल्या महिलांना, शेतकऱ्यांना पायावर उभा करण्यासाठी योजना जी पंतप्रधान मोदी साहेबांनी मान्य केली ती कालांतराने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी राबवली.
आज आदरणीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी लाडकी बहीण सारखी एक चांगली योजना आणली की त्या योजनेमधून घराघरातील असणाऱ्या महिलांना त्या ठिकाणी आपल्याला दर महिन्याला काही मानधन त्या ठिकाणी मिळायला लागले. पण आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने खूप चांगलं कौतुक करणं गरजेचं आहे महिलांचं, कारण काही नवीन व्यवसाय करणाऱ्या आमच्या महिला भगिनी दिसल्या. मग त्यामध्ये एक महिला भगिनी खूप चांगल्या पद्धतीने कौतुक.